हजार ते दहा हजार लोकसंख्येच्या गावांमध्ये येडेनिपाणी गावाचा राज्यात पहिला तर भूमी थीमॅटिकमध्ये राज्यात पहिला क्रमांक आला आहे. हा निकाल समजताच गावात एकच जल्लोष करण्यात आला. ग्रामपंचायतीला दोन कोटी पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. तर दोन ऑक्टोबरला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते मुंबई येथे बक्षीस वितरण होणार आहे. ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा अभियान चारमध्ये भाग घेतला होता. या अभियानाअंतर्गत गेले वर्षभर ग्रामपंचायतीने विविध उपक्रम राबवले होते. त्यामध्ये प्लॅस्टिक निर्मूलन, कचरा संकलन, वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन आणि वनराई बंधारे बांधणे हे उपक्रम राबवले होते. शुक्रवारी या स्पर्धेचा निकाल जाहीर झाला. यामध्ये पाच ते दहा हजार लोकसंख्येच्या गावात या गावाचा राज्यात पहिला क्रमांक आला आहे. तसेच भूमी थीमॅटिकमध्येही राज्यात पहिला क्रमांक आला आहे. दोन्ही प्रकारचे मिळून दोन कोटी पंचवीस लाख रुपयांचं बक्षीस मिळणार आहे. या स्पर्धेचा निकाल समजताच सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीसमोर जल्लोष केला. तसेच यासाठी परिश्रम घेणाऱ्या सर्वांचं अभिनंदन केलं. यावेळी सरपंच श्यामबाला माळी म्हणाल्या, गेले वर्षभर सर्व कमिटी, आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका या सर्वांनी घेतलेल्या परिश्रमाला यश मिळालं आहे. यावेळी उपसरपंच प्रताप पाटील, माजी पंचायत समिती सदस्य Anandrao Patil, doctor Prakash Patil, C H Mali, Dilip Patil, Prakash Mali, Mohan Patil आदींची प्रमुख उपस्थिती होती.